की ही विद्या आहे ना मी माझ्या मुलाला शिकवणार, भलाही तो त्याला लायक असो की नसो, पण निळावंतीचं तसं नाहीये. ती ठरवते कुणाकडे जायची. अशा ज्या पवित्र विद्या आहेत काही, त्या ठरवतात की कुणाकडे जायचंय. तर जे साधक आहेत का त्यांना प्रचंड इच्छा आहे की आपण पण शिकावं. तर याच्यामधले काही धोके, काही गोष्टी आहे. मी काय सांगतो, प्रत्येक जण आहे ना बेसिक शिकू शकते आणि बेसिक गोष्टीचा त्यांच्या जीवनामध्ये उपयोग करून घेऊ शकते. ध्यानधारणा करून, जप करून इच्छाशक्ती कशी एक प्रवाही करायची ही तंत्रशास्त्र शिकवतं.
एक्झॅक्ट.
की ह्यातले तज्ज्ञ फार कमी आहेत आणि जे आहेत का ते धोका असल्यामुळे पुढच्या लोकांना सांगत नाही. अल्प मात्रेत घेतलेलं विष अमृताचं कार्य करते आणि अतिमात्रेत घेतलेलं अमृत विषाचं कार्य करते. ह्या अंधारातनं अतिशय पांढरी शुभ्र मांजर आली. ती दुधाची वाटी तिच्या समोर ठेवली, तिनं असं फक्त दुधाला तोंड लावलं, माझ्याकडे बघितलं आणि तिथून जे निघून गेली ती ती तिच्या समाधीजवळ गेली आणि समाधीवर अदृश्य झाली. स्पिरिट आपलं अस्तित्व अशा रूपात दाखवतात. एखादी मुलगी एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडली की तिच्यावर वशीकरण झालं, हे कसं ओळखायचं? ज्याच्यावर वशीकरण झालं का तो सगळंच विसरून जातो, रोबोट सारखा राहतो. पण प्रेम झालं ना तर तिला स्वतःचं मत असते वेगळं. ती ज्या धर्मातून आली, ज्या देवाची पूजा करते ते बदलत नाही.
नमस्कार मित्र हो, Brain Batti पेटवणाऱ्या या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. डॉक्टर गिरी सरांसोबत 2 एपिसोड केले, त्यानंतर रसिक प्रेक्षकांची इतकी मागणी वाढली, अशा बऱ्याच कमेंट्स आल्या मला, आमच्या टीमला, आमच्या ऑफिसमध्ये बरेचसे फोन आले आणि सांगितलं की डॉक्टर गिरी सरांसोबत आम्हाला चर्चा करायची आहे, वेगवेगळ्या विषयावर चर्चा करायची आहे, तर ती तुम्ही करू शकता, तुमच्या माध्यमातून करू शकता. मित्रांनो, झालं असं की डॉक्टर गिरी सर आपापल्या कामात खूप व्यस्त आहेत, बिझी आहेत, ते पेशंट डॉक्टर आहेत. मी शेवटी कॉल केला आणि सांगितलं, सर तुम्ही जिथं आहात तिथं मी येतो, मला सांगा. तरीही त्यांच्या व्यस्त वेळेत त्यांनी वेळ दिला आणि आम्ही शोधत शोधत त्यांच्या फार्म हाऊसवर पोहोचलोय. आज मलाही माहित नाही की मी काय विषयावर चर्चा करणार आहे, त्यांनाही माहित नाही ते काय विषयावर चर्चा करणार आहेत. आज जे होणार आहे ते अगदी लाईव्ह सारखं होणार आहे, त्यामुळे या पॉडकास्टला फार मजा येणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार, जय गुरुदेव.
फार प्रेम मिळालं प्रेक्षकांचं. 2 एपिसोड टाकले वेगवेगळ्या विषयावर, निळावंती या विषयावर प्रचंड प्रेम मिळालं, प्रचंड प्रेम मिळालं. लोकांनी सबस्क्राईब केलं, लोकांनी लाईक केलं आणि कमेंटचा वर्षाव केला की डॉक्टरांना भेटायचं आहे, डॉक्टरांसोबत ही चर्चा करायची आहे.
<laughs> ते भरभरून प्रेम दिलं आणि कदाचित त्या परमात्म्याची, त्या निळावंतीची इच्छा असेल, त्या मातीची इच्छा असेल की आपण ते प्रसारित केलं पाहिजे.
कसं स्वीकारताय प्रेम?
ते ज्ञान आहे ना, हे त्या माणसासोबत बरेच कितीतरी असे होते की आमच्या गावामध्ये पण असे पूर्वजांमध्ये काही तांत्रिक होते की ही विद्या आहे ना मी माझ्या मुलाला शिकवणार, भलाही तो त्याला लायक असो की नसो. उत्तराधिकारी बघा ना, कितीतरी लोक आपला उत्तराधिकारी निवडताना आपला स्वतःचा मुलगाच निवडतात, ते दुसऱ्याला शिकवत नाही.
हो.
पण निळावंतीचं तसं नाही आहे. ती ठरवते कुणाकडे जायची. अशा ज्या पवित्र विद्या आहेत काही, त्या ठरवतात की कुणाकडे जायचं आहे. आणि तुमच्या रूपानं प्रस्तुत झाले, म्हणजे लोकांसमोर प्रकट होत आहेत, बरं माध्यम तुम्ही झाले.
माध्यम.
म्हणजे 9 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी कधीतरी आपण फोनवर बोललो, त्यानंतर 10 वर्षांना अचानक आपली भेट झाली.
हं. हं.
मी कात्रजला गेलो पेशंट बघायला, तेव्हा मी सहज तुम्हाला फोन केला, तुम्ही म्हटलं की मी कात्रजमध्ये आहे इथं, आणि आपण सहज बसलो आणि सहज सहज बोललेल्या गोष्टी तुम्ही रेकॉर्ड केल्या.
हं. हं. हं.
आणि विशेष म्हणजे हा जो प्रतिसाद आला ना, याच्यामध्ये रिटायर्ड जज, पोलीस अधिकारी, जेलर, त्यानंतर पोलीस कमिशनर, धर्मदाय आयुक्त, सगळ्या लोकांचं याच्यात बुद्धिमान लोकांनी सांगितलं की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे आणि ह्याच्यात पुढच्या गोष्टी आम्हाला मार्गक्रमण करतात.
हं. हं.
प्रत्येक जण याच्यातला काही ना काही प्रकारे साधक तरी आहे, नाही तर पीडित तरी आहे.
बरं.
तर जे साधक आहेत का त्यांना प्रचंड इच्छा आहे की आपण पण शिकावं.
हं. हं.
तर याच्यामधले काही धोके, काही गोष्टी आहे, पण मी काय सांगतो, प्रत्येक जण आहे ना बेसिक शिकू शकते आणि बेसिक गोष्टीचा त्यांच्या जीवनामध्ये उपयोग करून घेऊ शकते.
हं. बरोबर.
तंत्र कशासाठी आहे की ते तुमच्या जीवनात उपयुक्त झालं पाहिजे, त्याचा उपयोग तुम्हाला झाला पाहिजे.
हं. हं. हं.
आणि जो ज्याचा उपयोग मी माझ्या जीवनात केला, माझ्या जीवनातली पहिली गाडी होंडा सिटी, तिचा नंबर 1111, माझ्या एका बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतला, असं करत करत अख्खी बिल्डिंग मला मिळाली, सगळे फ्लॅट विकत.
हं. हं.
हे फक्त इच्छाशक्तीने.
हं.
इच्छाशक्ती कधी कशी एक प्रवाही करायची, ध्यानधारणा करून, जप करून इच्छाशक्ती कशी एक प्रवाही करायची, हे तंत्रशास्त्र शिकवत.
हं. एक्झॅक्ट.
हा
ऍक्च्युली ते तुम्ही अवगत केलंय. आता ज्या विषयाला धरून हा आपण विषय पॉडकास्ट थांबवला होता निळावंती, त्याच विषयाला धरून सुरुवात करतो की निळावंती पर्यंत तुम्ही पोहोचलाय असं म्हणताय.
हा
निळावंती तुमच्या त्या याच्यामध्ये कुणी कुळामध्ये किंवा पूर्वजांपैकी कुणी वाचली होती का?
<laughs>
वाचली असेल तर कशा पद्धतीने त्यातनं सर्व्हायव्हर केलं? कारण वाचल्यानंतर एकतर वेड होतं आणि असं म्हटलं, पण ते कशा पद्धतीने पुढे गेलं?
नाही तर बरोबर आहे सर. तुम्हाला मोटरसायकल चालवणारे भरपूर भेटतात, कार चालवणारे भेटतात, त्याच्यानंतर ते रोलर वगैरे जे असतात का मोठे व्हेकल चालवणारे, हे फार थोडे भेटतात.
हं.
वैमानिक फार कमी सापडतात त्या वैमानिक.
हं. हं.
आणि त्यातल्या त्यात रॉकेट जे अंतराळात जातात ते अंतराळवीर फार कमी असतात, दुर्मिळ.
दुर्मिळ.
तसंच निळावंतीचं आहे की ह्यातले तज्ज्ञ फार कमी आहेत आणि जे आहेत का ते धोका असल्यामुळे पुढच्या लोकांना सांगत नाही.
हं.
ज्यांनी निळावंतीबद्दल माहिती आहे, वाचलं, त्यानं त्याचे दुष्परिणाम बघितले, तो म्हणणार अरे बाबा तू त्याच्या नादी लागू नको. तो ज्यांनी आता डॉक्टर आहेत, डॉक्टरांनी बघितलं की बाबा एखाद्या ड्रगनं कसे लोक नाश होतो किंवा काही जणांचा वाईट झालेला आहे दारुनी वगैरे, तर तो सांगणार दारू पिऊ नका, तुमच्यासाठी ती वाईट आहे.
हं. हं. हं.
पण तीच दारू औषध म्हणून सुद्धा दिली जाते.
हं. बरोबर.
द्राक्षाचंही दारूच आहे, जेवढे आसव अरिष्ट दारूच आहे.
हं.
पण कसं आहे, अल्प मात्रेत घेतलेलं विष अमृताचं कार्य करते आणि अतिमात्रेत घेतलेलं अमृत विषाचं कार्य करते.
हो. बरोबर.
म्हणून हे जे विद्या आहे, हे विद्याचे तज्ज्ञ लोक फार कमी आहेत.
हं.
तर आमच्या पूर्वजांनी ही वाचली होती. आता मूळ मुद्द्यावर येतो मी.
हां.
त्याचे प्रयोग वेगवेगळे त्यांनी केलेले. त्याच्यात लक्ष्मणगिरीचे वडील चंपतगिरी, चंपतगिरीचे वडील, यांच्या सगळ्यांच्याकडे ही विद्या होती.
बर. हां.
पण मी 4 वर्षाचा असताना माझे, म्हणजे मी पहिल्या वर्गात असताना, म्हणजे साधारणतः 5-6 वर्षाचा असेल तेव्हा माझे आजोबा वारले.
बर.
पण ते म्हणायचे माझा हा नातू शिकेल. त्यांचे शेवटचं वाक्य होतं की माझा हा नातू शिकेल. कसं होतं की ते जरी तिथं त्यांचा मृत्यू झाला तरी ती जी इच्छाशक्ती असते किंवा ती जी गोष्ट आहे त्या माणसापर्यंत ती पोहोचवते, निसर्ग पोहोचवतो. म्हणून असे त्या भागात विषयीचे लोक मला भेटले, त्या लोकांसोबत माझा संवाद झाला, त्यांचा सहवास मला लाभला आणि त्यातून हा मार्गक्रमण चालू आहे जो तुमच्यापर्यंत सांगत आहो मी.
येस. मग हे सगळं तुम्ही शिकलाय, पण याचं कधी कधी आपल्यावर बुमरँग होतं. म्हणजे तुम्ही जसं सांगितले, आजोबांनी सांगितले की हे करू नकोस, आपला संसार ठीक होत नाही, तो माणूस संसारात रमत नाही. तुमच्याही बाबतीत किंवा तुमच्या प्रवासाबाबतीत असंच काहीतरी मी ऐकलंय, सांगायची म्हणजे इच्छा असेल, तयार असेल तर.
हा नाही सांगतो आता. ज्यांना कुणाला हे शिकायचं आहे त्यांनी पहिले संसारिक सुखाचा त्याग करायचा. म्हणजे पती पत्नी ते राहू शकत नाही. माझे आजोबा मला म्हटले की तुला जर हे शिकायचं असेल एक तर तू लग्न कर आणि ह्याच्या दूर राहा या विद्येच्या, आणि जर का तू लग्न केलं आणि ही विद्या पण शिकली तुझा संसार होणार नाही. आणि 2015ला माझ्या मिसेसचा हार्ट अटॅकने असाच मृत्यू झाला. तर तो शेवटाला नाही जात, तो माणसाला संसार सुख भेटत नाही, हे निश्चित आहे.
त्याचा त्रास होतो का की मी या पाठीमागं लागलोय आणि मग त्यानं मला संसारात इतकं सुख नाही, समाधान नाही वगैरे?
नाही, मी जर का पुढच्या जन्मी पुन्हा जन्मलो आणि कुणी विचारलं तुला काय व्हायचंय या जन्मात, तर मी म्हणणार परत मी रवी होणार, रवींद्रगिरी डॉक्टर होणार, परत होणार मी, परत ते आयुष्य जगणार. कसं आहे, जे ईश्वरानं दिलं ते भरपूर दिलं, ज्या गोष्टीच्या शोधात निघालो ते सगळ्या मिळाल्या. प्रत्येकाचा काळ आपल्या सोबतचा तो ठरलेला असतो. माझ्या आयुष्यात मी माझ्या पत्नीवर जीवापाड प्रेम केलं आणि ती अनाथ होती, तिला आई वडील नव्हते. तर तिनं जे मला प्रेम दिलं 17 वर्षामध्ये, तिनं 17 जन्माचं प्रेम दिलं मला, त्यामुळं मी तिला विसरू शकत नाही. माझ्या ह्या फार्म हाऊसवरच तिची समाधी आहे आणि मी तिच्याशी बोलत असतो.
त्याचा पण एक वेगळा किस्सा आहे, ऐकलाय.
निश्चित नंतर सांगतो तुम्हाला.
बर
<laughs> भरपूर किस्से आहेत आत्म्याच्या जगताशी कनेक्ट होण्याचे, भरपूर किस्से आहेत.
बर.
जेव्हा मी त्या समाधीवर जवळ जातो, एकांतात असतो, कुणीच नसते, तेव्हा मी सहज म्हणतो तिला, मनीषा कुठे आहेस तू? तर अजिबात हवा नसताना एकदम मंद हवा सुटते आणि एक विशिष्ट सुगंध तिच्या केसामध्ये असायचा, तो सुगंध येतो मला, समजायचं ती आहे. तर मी माझ्या आईला सांगितलं, ह्याच फार्म हाऊसला इथेच खाली बसलो होतो आम्ही, माझी आई, मी आणि ती जेवण करत होतो. माझे वडील होता, माझा मुलगा होता, माझी आई, आम्ही संध्याकाळचं जेवण इथं करतो. जेवण करताना मी आईला म्हटलं की आई, मनीषाचं वास्तव्य इथं आहे बरं म्हटलं. पण असाच विषय निघाला होता कशावरून तरी. तर ती काय म्हटली, नाही रे तू काही म्हणतोस नाही, तुला भास होत असेल तर तू तिच्यावर प्रेम एवढं करायचं. थोड्या वेळाने ह्या अंधारातनं अतिशय पांढरी शुभ्र मांजर आली. तो जो मोठा दगड आहे त्या दगडावरती बसून माझ्याकडे एकटक बघायला लागली.
मी विचार केला की इकडे एवढी शुभ्र पांढरी मांजर इथं नाही येणार.
हं.
पण माझ्याकडे दूध होतं, मी दूध घेऊन त्या वाटीमध्ये तिच्याजवळ गेलो. अजिबात तिची पापणी पडत नव्हती, एकदम स्टेडी बसून तिथं मी जवळ गेलो आणि तिच्याजवळ दूध ठेवलं. तोपर्यंत माझ्या मनात काहीच आलं नाही बरं, माझ्या मनात काहीच आलं नाही.
हं.
ती दुधाची वाटी तिच्या समोर ठेवली, तिनं असं फक्त दुधाला तोंड लावलं, माझ्याकडे बघितलं आणि तिथून जे निघून गेली ती सरळ ती जात होती. मी टॉर्च घेऊन तिच्या मागे, माझे वडील माझ्या मागे, ती तिच्या समाधीजवळ गेली आणि समाधीवर अदृश्य झाली. आम्ही सगळं बघितलं, इकडच्या बाजूला नदी आहे, पूर्ण पाणी आहे, इकडच्या बाजूला हायवे आहे, वाहनं जातात, तिकडे जायला जागाच नाही तिला, पूर्ण कंपाऊंड आहे पुढच्या बाजूला. ती त्या समाधीमध्ये जे गायब झाली का, तर म्हटलं हे काय असेल, तर ही तिचं अस्तित्व, स्पिरिट आपलं अस्तित्व अशा रूपात दाखवत असतं.
हं.
आणि ती माझं ऐकते की नाही याचं एक तुम्हाला सत्य घटना सांगतो.
बर.
बरं, हे जे मी सांगतो तुम्हाला या सत्य घटना, हे काय मला कुठलं दुकान चालवायचं नाही, नाही मला ज्योतिषाचं दुकान टाकायचं नाही, वास्तुशास्त्राचं दुकानाचं नाही, कोणाचं चाराने घ्यायचं. मी आपला बहु हॅपी आहे, मला काहीच कोणाचे पैसे कमवायची गरज नाही. मला माझ्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही बघितलं ना, मी रोजच्या 100 पेशंटमधले 75 वापस पाठवतो की बाबा तुला सर्दी, खोकला, थंडी, ताप, उलटी, जुलाब जे काय असेल ना किरकोळ, तू पुढच्या डॉक्टरकडे जा, तिकडे कुठे जा, तू माझा वेळ नको, तुझे पैसे आणि माझी वेळ वाया नाही गेली पाहिजे.
होय.
त्यामुळे मी स्पष्ट सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की मला काही कुठं दुकान चालवायचं नाही किंवा मला फेमस व्हायचं नाही.
हं.
तुम्ही बघितलं दुपारी आले फार्म हाऊसला, मी निवांत एकटा मस्त रमत गमत इकडे तिकडे फिरतो फार्म हाऊसमध्ये, माझ्या फ्लूट वाजवतो, मी माझी बुलेट घेतो, किल्ला वगैरे फिरत येतो, जंगलामध्ये फिरून येतो, माझे डॉग आहेत माझ्यासोबत.
होय. होय.
तर तिचा एक किस्सा सांगतो तुम्हाला.
हं.
माझी एक बहीण आहे, पक्की बहीण, ती एका शाळेमध्ये लेक्चरर आहे,
बर. हं.
त्या कॉलेजमध्ये.
हं.
कुणीतरी तिची डुप्लिकेट सही केली
बर.
आणि तिच्या ह्याच्यातनं 3 लाख रुपये काढले.
बर.
मग 2-4 महिने गेले आणि तिथल्या शिक्षकांनी सांगितलं की मॅडम तुम्ही त्याच्यातले 3 लाख रुपये घेतले ते भरा. ती म्हणे मी नाही घेतले म्हणे, म्हणजे सही बघा म्हणे. सही तिच्या सहीसारखी केली आणि ती लागली रडायला. मला फोन केला, दादा अरे असं असं झालं म्हणे, माझी कोणीतरी सही केली आणि ते पैसे काढून घेतले त्याच्यातले. तर मी म्हटलं असं नाही होणार, म्हटलं तू एकदा पुन्हा आठव, म्हटलं तू घेतले असेल तर. म्हणजे कधी कधी असं होते आपण सही करतो लक्षात राहत नाही.
हं. हं. हं.
अरे म्हणे एवढी मोठी रक्कम आहे म्हणे, 3 लाख काही थोडी रक्कम नाही.
हं.
रडायला लागली. तर म्हटलं तू एक काम कर ना, म्हटलं मनीषाला विचार ना, म्हटलं मनीषाला सांग म्हटलं.
हं.
मग तिचा मनीषाचा फोटो आहे तिच्याकडे. रात्री तिला सांगितल्याप्रमाणे तिने तिच्यापुढे दिवा लावला आणि तिला सांगितलं, मनीषा माझी कोणीतरी सही करून 3 लाख रुपये घेतले, ते तू सांग बाबा कोणी घेतले ते. त्यानंतर ती बहीण झोपली. रात्री स्वप्नात मनीषा आली.
बर.
आणि तिला सांगितलं, ताई तुमचे पैसे ह्या ह्या सरांनी घेतले म्हणे.
बरं.
करेक्ट क्लिअर कट नाव सांगितलं.
त्याच कॉलेजमधल्या दुसऱ्या सरांनी.
त्याच कॉलेज, फक्त अजून ती सर्व्हिसमध्ये आहे त्यामुळे तिचं नाव ओपन नाही करतायत, गाव ओपन नाही करतायत.
हं, हं. बरं. हं.
पण रिटायर झाल्यावर मी हे सगळं सांगणार तुम्हाला तुमच्याच पॉडकास्टवर.
हं, हं,
नंतर काय झालं, तिनं मला उद्या दुसऱ्या दिवशी फोन केला सकाळी माझ्या बहिणीनं. अरे म्हणे चांगल्याच श्रीमंत माणसाचं नाव घेतलं म्हणे तिनं.
हं.
मी म्हटलं मग त्यानेच घेतले पैसे. ते नाही वाटत म्हणे मला, तू जाऊन म्हण म्हटलं.
हं.
ती गेली त्याच्या केबिनमध्ये, सर तुम्ही माझे पैसे माझी सही करून घेतले म्हणे. तो एकदम घाबरला, त्याला घामच फुटला, त्याचा बीपी वाढला, हार्टबीट वाढली त्याचे.
हं.
तो म्हणला ताई तुमच्या पाया पडतो, कुणाला सांगू नका मी पैसे भरतो. जर का ही गोष्ट ह्या घडलेल्या घटनाक्रम जर खऱ्या आहेत तर आत्मा निश्चित येतो, निश्चित भेटतो. पण हे प्रत्येकासाठी नाही. मी सांगतो ना, प्रत्येकाला ही गोष्ट दिसेलच असं नाही, प्रत्येकाला भेटेलच असं नाही ना.
हं, हं. बरोबर. पण ते कसं कनेक्ट करायचं असतं? म्हणजे असं कुणालाही कनेक्ट करता येतं?
तसं म्हटलं ते फार सोपं आहे, तसं म्हटलं तर फार अवघड आहे.
बरं.
उदाहरणार्थ समजा एखाद्याला ध्यास आहे बासरी शिकायचा, म्हणजे मला होता ध्यास, मला कुठलाच गुरु नाही, मी कुठल्याच माणसाकडे गेलो नाही, मला सागं सुद्धा माहित नाही, पण मी बासरी फुकत राहिलो, फुकत राहिलो, फुकत राहिलो.
हं. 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 हं.
एक वेळ अशी आली की बासरी फुकता फुकता त्या पायरीवर बसलो तर मला थोडीशी चक्कर आली, मी वरून पडलो. मग मला हे सगळं लागलं, इथं फुटलं होतं माझा भाग.
हं.
माझ्या आईनं तो आमच्याकडे काय करतात ते जमिनीवर भोयलोन म्हणतात त्याला, जमिनीवर ते हळद वगैरे टाकून ते जमिनीला असं घासतात आणि त्याच्यात मीठ टाकून शिजवतात त्याला, आंबे हळद वगैरे टाकून त्याचा लेप लावतात.
हां.
म्हणजे विदर्भात उमरखेड यवतमाळ जिल्ह्यामध्ये हा उपाय केला जातो, ते पूर्ण लेप दिला.
बरं.
त्याच्यानंतर मात्र मला बासरी वाचायला कळायला लागली.
हं.
एक विशिष्ट गोष्ट असते तिच्या मागे तुम्ही इतकं लागता इतकं लागता असं वाटते ती नाही आहे आता, नाही आहे.
हं.
त्याच्यानंतर तो जो सेकंद आहे त्याच्यानंतरचा तेव्हा ती भेटते मग तुम्हाला.
हं.
तसंच याचं आहे.
<clears throat> Comment बऱ्याच आल्यात. त्यातल्या बऱ्याचशा कमेंट अशा आहेत की सर वशीकरण करता येतं का? आणि ते खरं असतं का?
<laughs> तुम्ही एकदम मूळ मुद्द्याला हात घातला. <laughs> म्हणजे जे मला सर्वजण विचारतात आणि मी ज्याच्यात काम करतो, मी ज्याच्यात काम करतो, ह्या गोष्टी आहेत जगामध्ये.
बरं.
आता कशा आहेत तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक उदाहरण देतो मी.
हं.
वशीकरण आणि निखळ प्रेम ह्याच्यात डिफरन्स कसा करायचा? एखादी मुलगी एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडली
हं.
की तिच्यावर वशीकरण झालं, हे कसं ओळखायचं? पहिला मुद्दा, ज्याच्यावर वशीकरण झालं का तो सगळंच विसरून जातो, रोबोट सारखा राहतो.
बरं.
पण प्रेम झालं ना तर तिला स्वतःचं मत असते वेगळं.
हो.
ती ज्या धर्मातून आली, ज्या देवाची पूजा करते ते बदलत नाही.
हं.
पण वशीकरण झालं का तिची पूजा पद्धतीच बदलते लगेच,
बरोबर.
ती एकदमच. आमच्या तालुक्यातली गोष्ट आहे.
हं.
इथली एक चांगल्या शाकाहारी घरातली मुलगी की जे कुटुंब रस्त्यानं जाताना बघतात की हे हॉटेल शाकाहारी आहे का, तिथं अंड जरी असेल तर तिथं पाणी नाही पित, त्या कुटुंबातली मुलगी, ती मुलगी एका XYZ व्यक्तीच्या प्रेमात पडली, दुसऱ्या धर्माच्या मुलाच्या प्रेमात पडली असं त्यांचं म्हणणं होतं.
हं. बर. बर.
आणि त्या पोराने तिला 3 दिवसामध्ये पळून नेलं संगमनेरला.
बर.
बघा, संगमनेरला केल्यानंतर मग इथल्या तिच्या आई वडील इथल्या पोलीस स्टेशनला गेले, इथून तिथल्या पोलीस स्टेशनला, इथले बरेच मुलं, तरुण मुलं त्या आई वडिलासोबत तिथं गेले.
हं.
त्या इन्स्पेक्टरला सांगितलं, त्या इन्स्पेक्टरला विचारल्यावर तो इन्स्पेक्टर म्हटला मी त्या मुलीला आणतो तुमच्यासमोर.
हं.
त्या मुलीनं म्हटलं पाहिजे की यांनी मला त्रास दिला आणि मी आले.
हं.
तिनं जर म्हटलं मी स्वतःहून आले तर मी काही करू शकत नाही.
हं.
मग हे म्हणे आमची मुलगी आहे, आमची मुलगी ज्या हॉटेलमध्ये अंड असते तिथं पाणी नाही पित, जर तशा घरात गेली की जिथं सकाळ दुपार संध्याकाळ मटण कापल्या जाते तिथं आमची मुलगी राहूच शकत नाही म्हणे.
बर.
मग त्यांनी आणलं त्या पोरीला पोलीस स्टेशनला, संगमनेर पोलीस स्टेशनला मुलीला आणलं.
हं.
त्या इन्स्पेक्टरला मुलगी काय म्हटली, तिची लँग्वेज बघा, टोनिंग, मैं इनको नहीं पहचानती, ये कोण है.
हं.
मग जेव्हा आणायला त्यांच्या घरी गेलते का, ती पोरगी अशी त्या मोठ्या सूर्यानं मटण कापत होती.
बर.
जे पोरगी ज्या हॉटेलमध्ये अंड जिथं आहे तिथं पाणी नाही पित तिथं मटण कापत होती.
हं.
आणि याचं तुम्हाला जर का सत्य घटना आहे की नाही हे कन्फर्म करायचं असेल तुम्हाला ही गोष्ट, तर माझा एक मित्र आहे, त्याचा फ्लेक्सचा व्यवसाय आहे, काजळे आडनाव आहे त्यांचं.
हं. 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 बर.
तुम्ही त्या काजळींना विचारा ही गोष्ट खरी की खोटी म्हणून.
बर.
मी कुठली घटना किंवा कुठली गोष्ट सांगतो तर त्याच्यातला एक जेन्युन माणूस त्याला पुरावा देतो मी तुम्हाला, की असंच काही सांगत नाही. किंवा लोक म्हणतील नाही बाबा प्रेम झालं, प्रेम झालं ना तिचं तर ते मटण कापत बसत नाही.
हं.
ती त्या पोराला म्हणते तू बदल, तू शाकाहारी हो, हे चुकीचं आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण मी हे सगळं सोडत नाही, माझे स्वतःचे वैयक्तिक मत आहेत, हे मी मत हे करत.
हं. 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 हं.
एक दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला वशीकरण.